आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
ते टीका माझ्या कानावर आली. काय शिवद्रोही द्रोही म्हणे हे लोक आहेत. कोण शरद पवार बोलले? उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो? काय चांगल्या भाषेची अपेक्षा? शिवद्रोही आहे, मला त्याला सांगावं असं वाटतं. शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाचं साधन बनवलं. जो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज. एक तरी पुतळा उभारला. स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला. आणि म्हणून उद्धव ठाकरे नैतिक अधिकार नाही हो, त्याला चांगलं बोलता येत नाही. शिव्या घालणं या पलीकडे दुसरं काय कळत नाही. आणि त्यामुळे आजची त्यांची जी टीका आहे या महाराष्ट्रातली, या जिल्ह्यातली जनता ओळखते आहे की भारतीय जनता पक्ष असो या आम्ही, या जिल्ह्याचा कायापालट आणि विकास जो झाला सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि रोजगार निर्मितीचा, तो अन्य कोणीही केलेला नाही. सांगा, उद्धव 2.5 वर्ष मुख्यमंत्री होता, एक तरी फॅक्टरी आणली, 50 लोकांना कामाला लावलं, एक तरी ब्रिज बांधला, एक तरी पाटबंधारे धरण बांधलं, काही केलं नाही 2.5 वर्षात. आणि अशा माणसाने टीका करायचं धाडस करू नका, आमच्याकडे बरंच आहे. पण महाराजांचा पुतळा कोसळला ही दुःखदायक घटना आहे. आणि म्हणून आम्ही कोणतंही राजकारण न करता आमचा आता एकच हे आहे की परत पुतळा लवकरात लवकर उभारणं आणि त्यासाठी आमचे प्रयत्न असतील. आणि दुसरं म्हणजे हा पुतळा कोसळला त्याचं निमित्त जे कोण जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई. याच्या पलीकडे आम्हाला राजकारण नाही करायचं आहे, आम्हाला रोज नित्यनेमाने लोकांची सेवा करायची आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.